स्वामी प्रकट दिनापर्यंत घरात वाचा रोज हा अध्याय, जे नशिबात नाही ते मिळेल. येत्या 31 मार्च 2025 स्वामी महाराजांचा प्रकट दिन आहे. या दिवशी जर आपण काही सेवा उपाय केले तर ते खूप म्हणजे खूप प्रभावी असतात, कारण की या काळामध्ये दत्ततत्व हे हजार पटीने कार्यरत असतं. त्यामुळेच आपण या काळामध्ये सेवा करत असतो. आता कोणी स्वामीचरित्र सारामृत, स्वामी सारामृत पारायण करतं, तर कोणी तारक मंत्रांची सेवा करत असतं, तर कोणी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप देखील भरपूर महिला व पुरुष करत असतात. प्रत्येकजण प्रत्येकाच्या आवडीनुसार आणि वेळेनुसार या सेवा करत असतात. आता या काळामध्ये जर आपण गुरुचरित्र पारायण केले तर त्याचे कित्येक पटीने आपल्याला फायदे हे बघायला मिळत असतात. या ग्रंथाचे पारायण केल्याने एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो अशी मान्यता आहे. या ग्रंथाच्या वाचनाने कुठल्याही प्रकारची व्याधी, आजार नष्ट होतात. याने मनुष्य दुःखमुक्त होतो. घरामध्ये गुरुचरित्र वाचनाने नकारात्मक वातावरण नाहीसे होते आणि आनंद, चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते. पितृदोष व वास्तुदोष यावरती उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केल्यास प्रभावी अनुभव येतात. विशिष्ट समस्यांवर जसे लग्न, शिक्षण, करिअर, आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणींवर गुरुचरित्र वाचन केल्यास सकारात्मक अनुभव येतो. आपल्या कुंडलीतील ग्रह, नक्षत्र, पितृदोष, प्रारब्ध दोष यावर गुरुचरित्र हा एक रामबाण उपाय असल्याचे जाणकार सांगतात. आता प्रत्येकालाच हे पारायण करणे जमत नसते, तर घरामध्ये लहान बाळ असते किंवा त्यांच्या आपल्या काही इतरही काही कामासाठी बाहेर जावं लागत असते. ऑफिससाठी असेल किंवा इतर काही कोणत्या गोष्टीसाठी बाहेर जावे लागत असेल किंवा घरामध्ये काही व्यक्ती असतात की ते मांसाहार करत असतात किंवा इतरही काही अडचणी असतात, अडथळे येतात, त्यामुळे आपल्याला गुरुचरित्र पारायण करणे शक्य होत नाही. तर आपल्याला या स्वामी महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत गुरुचरित्र पारायण करणे शक्य नसेल तर आपण गुरुचरित्रामधील हा एक अध्याय पठण करायचा आहे की ज्यामुळे आपल्या स्वामी महाराजांच्या, दत्त महाराजांच्या आशीर्वाद हा आपल्या प्राप्त होईल व आपल्याला आयुष्यातील दुःख, संकटे, अडचणी, जे काही अडथळे आहेत आपल्या जीवनामध्ये त्या नक्कीच दूर होण्यास मदत होतील. तसेच आपण जी काही आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे, ती तुमची इच्छा, स्वप्न जी आहेत ती पूर्ण व्हायला मदत होईल. तर त्यासाठी कोणता अध्याय वाचावा, तसेच कोणती सेवा करावी, सर्व नियम पाळणे गरजेचे आहे. याबद्दल सर्व माहिती आपण या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा.
खरं सांगायचं झालं तर सर्वात मोठी सेवा म्हणजे दुःखात असणाऱ्याला स्वामी मार्ग दाखवणे. कारण त्यांनी एकदा स्वामी महाराजांना मानलं की त्यांच्या पुढच्या संपूर्ण आयुष्याची जबाबदारी स्वामी महाराज घेतात आणि तो जेव्हा जेव्हा दुःखातून बाहेर पडतो तेव्हा त्याच्याही न कळत त्यांचा आत्मा तुम्हाला आशीर्वाद देऊन जातात. त्यामुळे स्वामी मार्ग दाखवणे हे देखील खूप महत्त्वाचे आहे. आता आपण अगदी ग्रंथाचे वाटप देखील करू शकता. मग स्वामी चरित्र सारामृताचा ग्रंथ असेल किंवा गुरुचरित्र पारायण याचा ग्रंथ असेल तर आपण हे जे काही ग्रंथ आहेत अशा व्यक्तीला आपण द्यायचे आहे की ती व्यक्ती ती संपूर्णपणे वाचेल व त्यामुळे ती व्यक्ती दुःखातून नक्कीच मुक्त होईल. आपण जर त्या व्यक्तीला तो ग्रंथ दिला आणि त्या व्यक्तीने जर तो पूर्ण वाचला तर तरी पण आपल्याला त्याचे फळ हे मिळत असते. तरी स्वामी सेवा देखील तुम्ही नक्की करू शकता. आता आपल्याला ही सेवा कधीपासून सुरू करायची आहे तर जेव्हापासून तुम्हाला वेळ मिळेल, अगदी 11 मार्चपासून 21 मार्चपासून तुम्हाला जेव्हा कधी वेळ मिळेल तेव्हा तुम्ही ही सेवा करू शकता. फक्त दिवसभरामध्ये कधीही हे सेवा तुम्ही किंवा हे पठण केलं तरी पण चालेल, पण दुपारी 12 ते 12:30 ही जी काही वेळ आहे तर या अर्ध्या तासामध्ये या वेळेमध्ये तुम्हाला ही सेवा करायची नाही, कारण की ती वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. त्यामुळे ती वेळ सोडून द्या आणि ती वेळ सोडून तुम्ही कधीही सेवा करू शकता. तसेच तुम्हाला कोणते सूतक आले असेल किंवा मासिक धर्म आला असेल तर या काळामध्ये सुद्धा आपल्याला ही सेवा करायची नाही. तसेच घरामध्ये मांसाहार हा वर्ज्य करायचा आहे. आता भरपूर वेळा आपल्या घरामध्ये असे काही व्यक्ती असतात की ती मांसाहार करत असतात, ते आपलं काहीच ऐकत नाहीत. तर मग अशा वेळेस आपण स्वामी सेवा बंद करायची का? तर आपण स्वामी सेवा बंद करायची नाही, तर आपण आपल्या घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आणि परत सेवेला सुरुवात करायची, कारण की आपण आपल्या पद्धतीने सेवा ही करत राहायची आहे. आता ती व्यक्ती जर आपलं ऐकतच नसेल तर या गोष्टीला आपण देखील काय करू शकत नाही. स्वामी आपण त्या व्यक्तींच्या आयुष्यात सुखशांती, समृद्धी आणि सकारात्मक बदल आणतील. आता या सेवा आपल्याला काय करायच्या आहेत तर सेवा करायच्या अगोदर आपण एक नारळ घ्यायचा आहे. नारळ आणि त्याचबरोबर खडीसाखर घ्यायची आहे. जवळ स्वामी महाराजांचे मंदिर असेल किंवा दत्त महाराजांचे मंदिर असेल तर तिथे आपल्याला जायचं आहे आणि आपली जी काही इच्छा असेल, जी काही इच्छा आहे ती मनोकामना आहे तर ती सर्वप्रथम बोलायची आहे. तर सर्वात प्रथम आपण नारळ, खडीसाखर हातामध्ये घ्यायचे आहे. तुमचं नाव, तुमचं गोत्र तुम्ही सांगायचं आहे. तसेच मी ही सेवा का करत आहे, ही स्वामी चरित्र सारामृत पठण करणार आहे किंवा स्वामी गुरुचरित्रमधील हा अध्याय पठण करणार आहे. तसेच मी 21 दिवसांची सेवा करणार आहे, 11 दिवसांची सेवा करणार आहे. ही सेवा तुम्ही माझ्याकडून पूर्ण करून घ्या अशी आपण म्हणत आपली इच्छा, मनोकामना स्वामी महाराजांना सांगायची आहे.
डोळे बंद करून स्वामी महाराजांचा चेहरा समोर आणायचा आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे, जी काही तुमची स्वप्न आहेत ती स्वामी महाराजांना नक्कीच पूर्ण करतील. अशा एखाद्या गोष्टीसाठी उशीर होत असेल तर स्वामी महाराजांना तुम्हाला त्यापेक्षाही काही चांगले जास्त द्यायचे असेल, त्यामुळे त्या गोष्टीसाठी उशीर होत असेल, ती इच्छा आपली पूर्ण होत नाही किंवा एखादी इच्छा आपण मागत असतो पण ती पुढे जाऊन आपल्यासाठी चांगली नसेल तर ती इच्छा आपली पूर्ण होत नाही. तुम्ही जे मागताय तेच तुम्हाला नक्कीच मिळेल, पण स्वामी महाराजांवरून आपला विश्वास डगमगू देऊ नका. आता आपण या काळामध्ये एक श्लोक गुरुचरित्र देखील पठण करू शकता. यामुळे देखील गुरुचरित्र पारायण केल्याचे संपूर्ण फळ मिळत असते. तर अत्यंत साधा आणि सोपा असा श्लोक आहे. दत्ताचा अवतार झाला कलियुगे श्रीपाद पीठापुरी, त्यामागे दुसरा नरसिंह सरस्वती करंज ग्रामपंचायत हिंडत पातला. बेलुवाडीची संगमा तेथून मठ गंगापुरी वसई वारी दिनांची श्रमा. आता हा श्लोक आपण मोठ्या श्रद्धेने म्हणायचा आहे. आता हा श्लोक म्हणत असताना पहिल्यांदा देवघरातील एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि आपण त्यानंतर या सेवेला सुरुवात करायची आहे. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून दिलं तरी, श्रवण केलं तरी पण चालेल. आता हा श्लोक किती वेळा म्हणायचा आहे तर आपण रोज 108 वेळा हा श्लोक म्हणायचा आहे. 108 वेळा म्हणणं शक्य नसेल तर कमीत कमी 21 वेळा तरी हा श्लोक तुम्हाला म्हणायचा आहे. अगदी घरातील लहान मुलं असतील किंवा वृद्ध व्यक्ती असतील, प्रत्येकजण ही सेवा करू शकता. यामुळे देखील आपल्याला गुरुचरित्र पारायण केल्याचे संपूर्ण फळ मिळत असते. फक्त मनापासून श्रद्धेने सेवा करा. तुम्हाला स्वामी महाराज कधीही काहीच कमी पडू देत नाहीत. यानंतर गुरुचरित्रमधील आपल्याला 9वा अध्याय पठण करून घ्यायचा आहे. 9वा अध्याय पठण केल्यामुळे एक गुरुकृपेमुळे आपली सर्व कामे व्यवस्थितरित्या पार पडत असतात. आपल्या सर्व इच्छा मनोकामना देखील पूर्ण होत असतात. पण आपण एक नियम धरायचा आहे की मी सकाळी 7 वाजता पठण करणार आहे किंवा मी सायंकाळी 8 वाजता पठण करायला सुरुवात करणार आहे. जी काही तुमची वेळ असेल, जे काही तुम्हाला वेळेमध्ये जमत असेल, तुम्ही त्या वेळेमध्ये तुम्ही हा अध्याय पठण करावा. यामुळे आपल्याला कित्येक पटीने पुण्यफळ मिळते, तसेच आपली इच्छा मनोकामना देखील पूर्ण होते. देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करावा, एक तांब्या भरून पाणी देखील जवळ ठेवायचं आहे. त्यानंतर गुरुचरित्रमधील, लक्षात ठेवा, गुरुचरित्रमधील 9वा अध्याय तुम्हाला पठण करायचा आहे. पठण करून झाल्यानंतर स्वामी महाराजांना तुम्ही प्रसाद अर्पण करायचा आहे. मग घरामध्ये जी काही बनवलं आहे, भाजी भाकरी असेल तर ती तुम्ही नैवेद्य म्हणून दाखवला तरी चालेल. तसेच जी काही तांब्यावरून पाणी आपलं आपण जवळ ठेवलं होतं तर ते आपला अध्याय पठण करून झाल्यानंतर आपल्या घरातील सर्व व्यक्तींनी ग्रहण करायचं आहे. तसेच थोडंसं पाणी आपण घरामध्ये देखील शिंपडायचं आहे. त्यामुळे घरामधील देखील नकारात्मक ऊर्जा दूर होण्यास मदत होते.
तसेच हा ते मोठ्याने म्हणावा की ज्यामुळे आपल्या घरामधील नकारात्मकता दूर होते. तसेच हा अध्याय जर तुम्हाला पठण करणे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावू शकता. फक्त मनापासून आणि श्रद्धेने कंटिन्यू ही सेवा 21 दिवस करत राहा. बघा, स्वामी महाराजांचा आशीर्वाद हा आपल्याला नक्कीच मिळेल. सर्व दरवाजे बंद झाले तरीही स्वामींच्या हृदयाचा दरवाजा कायम उघडा असतो. अपेक्षा स्वामींपासून ठेवा, इतर लोकांपासून नको. इतर लोकांपासून ठेवली तर अडचणीत असाल तर स्वामी एकट्यात सांभाळतील आणि तुम्हाला मार्गही सापडेल, तुम्हाला मार्गही दाखवतील. अश्रू थांबत नसतील तर पुसतील. फक्त स्वामींना आतुरतेने साथ घाला, अशक्यही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व मनोकामना, सर्व इच्छा पूर्ण होवत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.